अक्कलकोट हे एक छोटेसे गाव आहे. श्री Swami समर्थ इसवी सन अठराशे त्रेपन्न मधील अश्विन महिन्यात अक्कलकोटमध्ये बुधवार पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावर येऊन बसले होते. त्यावेळी रस्त्यावरून काही गुराखी चालले होते. त्यांना स्वामींनी विचारले, काय हो, आम्ही तुमच्या गावात यावे का? तेव्हा गुराखीने त्यांना उत्तर दिले, नक्की या, आमच्या घरची भाजी भाकरी खा. पण श्री Swami समर्थ गावात गेले नाहीत. उशाशी एक दगड घेऊन ते रात्रभर त्या ओट्यावरच झोपून राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी Swami समर्थ आल्याचे समजल्यावर पुराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटावयास आली. पुराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले. तेथे त्यांनी पत्नी नीराबाई हिने त्यांचे स्वागत केले आणि बशीत लाडू आणून दिल्यावर स्वामींनी तो लाडू खाल्ला. स्वामींनी तो लाडू खाल्ल्यावर त्या उभयतांचे भाग्य उजळले. त्यानंतर Swami जवळच्या गणपती मंदिरात निघून गेले. गणपती मंदिरातही स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली. गावात एक साक्षात्कारी साधू आल्याचे सर्वांना कळताच अक्कलकोटाचे मालोजी राजे आपल्या दाजीबा भोसले ह्या कारभाऱ्यासह स्वामींच्या दर्शनास आले. मालोजी राजांनी स्वामींना नारळ आणि हार अर्पण करून अत्यादराने वंदन केले. तेव्हा स्वामींनी मालोजी राजांना स्वहस्ते श्रीफळ दिले आणि हार दाजीबा भोसले या कारभाऱ्याच्या गळ्यात घातला. स्वामींनी आपल्याजवळ असणारे कापाय म्हणजे भगवे वस्त्र मालोजी राजांच्या अंगावर घातले. या कृतीने श्री स्वामींनी जणू राजांना आपल्या कृपेने वस्त्र पांघरले. अशा या श्री स्वामींच्या कृपाप्रसादाने मालोजी राजे आणि दाजीबा भोसले धन्य झाले. त्यानंतर श्री Swami महाराज तेथून निघून नगरवेशीच्या आले नगरवेशीवर आल्यावर ओट्यावर जाऊन बसले. Swami महाराज तीन दिवस काहीच न खाता तिथेच बसून राहिले होते. चौथ्या दिवशी अहमद अली नावाच्या रिसालदाराचे लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले. त्याला स्वामींची चेष्टा करण्याची लहर आल्यावर त्याने स्वामींना विचारले, क्यू बाबाजी, हुक्का पीते हो? हा हा, जरूर, क्यू नहीं. तेव्हा त्याने अग्नी न घालता एक चिलीम स्वामींना दिली. Swami पुढे काय करतात हे तो कुतूहलाने पाहत होता. त्यांचे कपट स्वामींच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी काहीही न बोलता चिलीम ओढली. स्वामींनी चिलीम ओढल्यावर त्यातून धूर बाहेर पडू लागला. चिलीममधून धूर बाहेर निघताना बघून तो घाबरला.
Swami कोणतीही सत्पुरुष आहेत आणि आपण उगीचच त्यांची परीक्षा घेतली. या विचाराने ते स्वामींना माफी मागू लागले आणि त्यांची क्षमा मागितली, कारण त्यांच्या मनात स्वामींविषयी भक्तिभाव निर्माण झाला होता. ही Swami महाराजांची सुरुवातीपासूनची कहाणी जर तुम्हाला आवडली तर नक्की सांगा. यापुढची Swami समर्थांचा अक्कलकोटमधील हा दुसरा दिवस आहे. Swami महाराजांसोबत काय काय घडले ते ऐकून घेऊया. चला तर मग, माझ्या Swami Bhakticha Prasad या चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. Swami किती दिवसापासून उपाशी आहेत हे रिसालदाराच्या लक्षात आल्यावर तो स्वामींना बुधवार पेठेतल्या चोळाप्पाच्या घरी घेऊन गेला. चोळाप्पाला पाहिल्यावर स्वामींच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आले. स्वामींनी चोळाप्पाला प्रश्न विचारला, चोळ्या, तू सुखरूप आहेस ना? तू आमच्या पूर्वजन्मीचा प्रिय भक्त आहे. रामचंद्र सराफ तुझं नाव होतं. आम्हाला ओळखलं नाहीस काय? अक्षय वटवृक्ष हे सर्व विसरलास की काय? हे शब्द कानावर पडताच चोळाप्पाला पूर्वस्मरण होते आणि तो स्वामींना साष्टांग नमस्कार घालतो. चोळाप्पाने येसुबाईला म्हणजेच त्यांच्या पत्नीला स्वयंपाक करायला सांगितला होता. चोळाप्पाने स्वामींना भरपूर खायला घातले आणि त्यानंतर Swami चोळाप्पांकडे राहू लागले. Swami चोळाप्पांकडे राहायला गेल्यावर चोळाप्पाला धन्यता वाटू लागली. पण चोळाप्पाची पत्नी येसुबाई आणि सासूबाई या दोघी सोवळ्या ओवळ्या पाळणाऱ्या असल्यामुळे त्या थोडी धुसफूस करत राहिल्या. चोळाप्पा स्वामीनिष्ठ असल्यामुळे त्यांची स्वामींवर निस्सीम भक्ती होती. स्वामींनी अनेक प्रकारे त्यांच्या मंडळींना त्रास देऊन भक परीक्षा पाहिली, पण चोळाप्पाला त्याबद्दल काहीच वाटले नाही. चोळाप्पाची आर्थिक परिस्थिती साधारण असल्यामुळे घरातली भांडी विकून घर चालवण्याची वेळ आली होती. पण त्यांनी Swami सेवेत जराही खंड पडू दिला नाही. तो सतत स्वामींच्या सेवेत असायचा. अशाच एक दिवस येसुबाई आणि राधाबाई या दोघी स्वस्थ बसलेल्या होत्या. त्या दोघींना असं स्वस्थ बसलेलं बघून स्वामींनी त्यांना विचारले, हे काय, आज स्वयंपाकाची तयारी दिसत नाही? तेव्हा येसुबाई स्वामींना उत्तर देत विचारतात, Swami, घरात जळण जळण आणि सामग्री यात यातलं काहीच नाही.
मग स्वयंपाक कशाचा करू? हे ऐकल्यावर Swami बोलले, आधी स्वयंपाकघरात जा आणि अन्नाचे भरलेले पात्र घेऊन ये. हे ऐकताच त्या दोघी स्वयंपाकघरात गेल्या. आत येताच त्या दोघींना सर्व पात्रे सुभ्रास अन्नाने भरलेली दिसली. हे बघून त्या दोघी थक्क झाल्या. पण काही वेळाने त्या दोघींचे आनंदाने डोळे पाणवले आणि त्या दोघीही स्वामींना जेवण खाऊ घातले. त्यावेळी अक्कलकोटात मालोजीराजे यांचे राज्य होते. त्यांच्या मर्जीतल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्याने स्वामींची सगळी हकीकत सांगितली. शिवाय स्वामींचा मुक्काम चोळाप्पाच्या घरी असून तेथे लोकांची दर्शनासाठी गर्दी होते आणि चोळाप्पाची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळे सामर समर्थांच्या वास्तव्याच्या निमित्ताने काही मदत करता आली तर पाहावे असे सुचविले. हे ऐकल्यावर राजांनी सरकारी दरबारातून श्री Swami महाराजांसाठी नित्य नैवेद्याची व्यवस्था केली. इथे सर्व लोकांना खात्री झाली की Swami महाराज हे साक्षात दत्तांचे अवतार आहेत. लोक आता गाणगापूरला न जाता अक्कलकोटला चोळाप्पाच्या घरी स्वामींच्या दर्शनाला येऊ लागली. चोळाप्पा तर सावलीप्रमाणे स्वामींसोबत असायचा. एकदा Swami अनेक मंडळींना बरोबर घेऊन चालले होते. तेव्हा बरेच अंतर चालल्यावर ते एका निवडुंगाच्या झाडाजवळ रानाजवळ पोहोचले. निवडुंगाच्या रानाजवळ पोहोचल्यावर सर्व दूरवर काटे पसरलेली होते. तेव्हा Swami सर्वांना उद्देशून बोलले, आता आपल्याला यावरून पुढे जायचे आहे. ते ऐकून सर्वजण भयभीत झाले आणि कोणाच्याही तोंडातून एक शब्द बाहेर पडला नाही. कोणाचीही स्वामींसोबत जाण्याची हिंमत झाली नाही. पण तेव्हा एकटाच चोळाप्पा स्वामींबरोबर चालत गेला. दोघेही अनवाणी काट्यावरून चालत होते, पण दोघांनाही काट्याचा स्पर्श सुद्धा झाला नाही. हे पाहून स्वामींना आश्चर्य वाटले, सर्वांना आश्चर्य वाटले. पण तेव्हा स्वामींना चोळाप्पाच्या भक्तीची खात्री पटली होती. शिवाय चोळाप्पाची निर्भयता बघून स्वामींनी त्याची स्तुती केली. त्यामुळे लोकांना त्यांची असूया वाटू लागली. Swami अंतर्ज्ञानी असल्यामुळे त्यांनी हे ओळखले होते. सर्व Swami भक्तांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्हाला हा भाग आवडला असल्यास नक्की सांगा, म्हणजेच यापुढचा भाग सुद्धा नक्की येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami महाराज की जय. सुरुवात करूया. Swami समर्थांच्या दरबारात एक अनेक सेवेकरी असायचे.
त्यामध्ये सुंदराबाई नावाची एक हावरट सेवेकरी होती. ती खरं तर सोलापूरची राहणारी होती, पण तिच्या पायाला काही रोग जडल्यामुळे ती अक्कलकोटला स्वामींची सेवा करण्यासाठी आली होती. Swami बऱ्याच वेळेस चोळप्पाकडेच असायचे. स्वामींची सेवा करायची म्हणून तिने चोळप्पाशी ओळख वाढवली. चोळप्पाला ती Swami सेवेत मदत करायची. एक दिवस Swami चोळप्पाला म्हणाले, चोळ्या, तू या सुंदराबाईच्या फार जवळ जाऊ नकोस, ती तुझ्या डोक्यावर एक दिवस मिऱ्या वाटेल. स्वामींचे हे शब्द खरे ठरले. सुंदराबाई स्वामींकडे येणाऱ्या हजारो भक्तांकडून वेगवेगळ्या मार्गाने पैसे काढायला सुरुवात केली. जे पैसे देण्यासाठी नकार देत त्यांना ती स्वामींचे दर्शन घेऊ देत नव्हती. तिने स्वामींवरती स्वतःचा पगडा निर्माण केला होता. तिची पूर्वपुण्याई होती म्हणून स्वामींनी तिला लोटले नव्हते. एकदा एका भक्ताने सुंदराबाईला पैसे न देता स्वामींना स्वतः जाऊन पेढे भरविले. तशी सुंदराबाई एकदम चवताळली. स्वामींकडे धावत गेली आणि त्यांना सांगितले, पेढे खायचे नाहीत. सुंदराबाई स्वामींवर खूप अधिकार गाजवायची. इतर सेवेकऱ्यांना आश्चर्य वाटायचे की Swami स्वतः दत्तावतार आहेत, तरी ते सुंदराबाईचे का ऐकतात. कधी कधी Swami चोळाप्पाला बोलायचे, चोळ्या, सुंदराबाईची मस्ती फार वाढली आहे. परंतु स्वामींनी तिला कधी फारसे शासन केले नाही. एकदा एका भक्ताने स्वामींच्या पुढ्यात पंचवीस रुपये ठेवले होते. तेव्हा Swami त्याला बोलले, हे पैसे चोळ्याच्या हातात ठेव. पण लगेच सुंदराबाईने त्या पैशावर झडप घातली आणि ते पैसे स्वतःकडे ठेवले. स्वामींची आज्ञा देऊनच तिने पैसे चोळप्पाला दिले नाहीत. म्हणून Swami महाराज सुंदराबाईवर खूप रागवले. त्यांनी तिच्या अंगावर जोडा फेकून मारला. तेव्हा तिने पैसे चोळप्पाला दिले. सुंदराबाई सेवेकऱ्यांवर खूप ओरडायची. तेव्हा Swami तिला विचारायचे, ते काय तुझे नोकर आहेत का? Swami से Swami कृपेने ती वेडेगावकडे वागायची आणि लोकांकडून पैसे काढायची. खरे तर चोळप्पा हा स्वामींचा एकनिष्ठ Swami सेवक होता. त्याने अनेक वर्ष स्वामींची मनपूर्वक सेवा केली.
पण नंतर त्याला पण पैशाचा रोग जडला. तो स्वामींच्या पुढ्यात जमा होणारे पैसे स्वतःकडे ठेवू लागला. Swami त्याच्यावर प्रसन्न होते, त्यामुळे त्याला काहीही कमी नव्हते. पण ते लोभात अडकला होता. एकदा चोळप्पाने स्वामींसमोरचे पैसे उचलले, पण Swami काहीही बोलले नाहीत. Swami आसनावरून उठले आणि फडके हातात घेऊन बोलले, अलख निरंजन. तेव्हा स्वामींसमोर असलेल्या लोकांनी त्या फडक्यात पैसे टाकायला सुरुवात केली. योगायोगाने सव्वाशे रुपये जमले. तेव्हा Swami चोळप्पाला म्हणाले, चोळ्या, गेले काही दिवस तू माझ्या पुढचे ठेवलेले पैसे मठाला अर्पण करायच्या ऐवजी ते तू स्वतःकडे ठेवलेस. आता पर्यंत साठ पासष्ट हजार जमा झाले असतील. त्यात सव्वाशे रुपये कमी पडले होते, ते हे घे. माझी तू आत्तापर्यंत जी सेवा केलीस त्या ऋणातून तू मुक्त झालास. स्वामींचे बोलणे ऐकून चोळप्पा गांगारून गेला. शिवाय त्याला लाज वाटू लागली, म्हणून तो तिथून निघून गेला. सुंदराबाई आणि चोळप्पा हे दोघे लोभी झाले होते, म्हणून स्वामींनी त्यांचा हिशोब पूर्ण केला होता. अक्कलकोटजवळ मैदर्गी नावाचे गाव आहे. तेथे स्वामींचा निस्सीम भक्त राहत होता. Swami मैदर्गीला आले की तो त्यांची सेवा करायचा. त्याला दोन मुलगे आणि तीन मुली होत्या. दुर्दैवाने सगळी मुले वेडसर होती. त्यापैकी मन्याबा नावाचा एक मुलगा वेडसर तर होताच आणि मुकाही होता. त्याचे स्वामींवर निरतिशय मतलब अतिशय प्रेम होते. त्या ब्राह्मणाने आपली व्यथा कधीही स्वामींना सांगितली नाही. देव योगाने ब्राह्मण, त्याची पत्नी आणि पाच मुले, चार मुले या एका साथीच्या आजाराने एकाएकी गेली. फक्त मन्याबा वाचला. तो वेडा आणि मुका असल्यामुळे त्याला काहीही समजत नव्हते. त्याला कोणाचाही आधार नव्हता. त्याचे खूप हाल होऊ लागले. स्वामींना हे अंतर्ज्ञानाने समजले. स्वामींनी त्याला आधार देण्यासाठी देण्यासाठी बोलवले द्यायचे ठरवले. एकदा स्वामींचे भक्त दर्शनासाठी अक्कलकोटला जायला निघाले. स्वामींच्या कृपेने ते मन्याबाला अक्कलकोटला घेऊन आले. स्वामींची त्याच्याकडे कारुण्यपणे पाहत होते आणि बोलावून घेतले. अरे वेड्या, आणि बोलले, अरे वेड्या, या शहाणांच्या जगात तुझे कसे होणार? तेव्हा मैदर्गीचा भक्त मंडळी स्वामींकडे बघून बोलली, Swami त्याला कोणीच नाही, तुम्ही याचे वेड घालवा. त्याला वाणी नाही तर त्याला चार शब्द बोलता येतील असे काहीतरी करा. Swami त्या क्षणी काहीही बोलले नाहीत. त्या मंडळींनी मान्यता मन्याला परत स्वामींच्या चरणावर घातले व ते मैदर्गीला निघून गेले. त्यानंतर मन्याबाला स्वामींचे कृपाछत्र मिळाले. तो त्यांच्या कृपाछत्रेखाली वाढू लागला. स्वामींची त्याला वाणी दिली. मन्याबा मराठी आणि कानडी या दोन भाषांमध्ये अचानक बोलू लागला. जणू काही त्याने दोन्ही भाषा लवकरच आत्मसात केल्या होत्या. स्वामींची स्वामींनी त्याचे वेड घालवून त्याला साधक अवस्था प्राप्त करून दिली होती. Swami नावात नामात तो दंग राहू लागला. स्वामींच्या कृपेने त्याला सिद्धी प्राप्त झाल्या. त्यामुळे त्यांची गावात प्रतिष्ठा वाढली. लोक त्यांच्याकडे आपले प्रश्न घेऊन येऊ लागले. आपले काम होईल का लोकांनी असे विचारल्यावर मन्याबाने त्यावर उत्तर देत जर म्हटले की हो होईल आणि की लोकांचे काम जरूर व्हायचे, नाही होणार की लोकांचे काम नाही व्हायचे. म्हणून लोक आपली कामं होण्यासाठी त्याला आग्रह करायचे. तेव्हा मन्याबा बोलायचा, Swami मला मारतील. मन्याबाला काहीच कळत नव्हते, परंतु स्वामींनी त्याला वाणी दिली, बोलायला शिकवले होते, त्याला जगण्यासाठी एक साधन दिले होते. त्यामुळे आता तो सिद्ध पुरुष म्हणून ओळखला जाऊ लागला. हा Swami महाराज अक्कलकोटमध्ये होते तेव्हाच्या कथा मी माझ्या चॅनलमध्ये सांगत असते. त्यातील हा भाग तिसरा आहे. चला तर मग वेळ न लावता Swami महाराजांनी या भागात कोणत्या लीला दाखवल्या ते ऐकूया. मुंबईजवळ ठाणे येथे लक्ष्मण नावाचा एक कोळी ना Swami भक्त राहत होता. त्याचा व्यापार होता. तो आपले सर्व आयुष्य समुद्रात घालवत असे. वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जायचा. तेथे काही दिवस राहून स्वामींचे दर्शन घेऊन त्यांची मनपूर्वक सेवा करायचा. समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्मांडाचे चालक, मालक, पालक आहेत हे त्या कोळ्याला माहीत होते. कधी कधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळ येत असे. अशा ठिकाणी कठीण प्रसंगी तो स्वामींचे स्मरण करायचा. त्यावेळी Swami महाराज त्यांची सुटका करायचे.
कधी कधी तो स्वामींच्या स्मरणात दंग राहायचा. समुद्रातून प्रवास करताना तो स्वामींना जहाजावर बस बसलेले पाहायचा. त्यावेळी त्याला खूप आनंद व्हायचा. Swami आपल्या सोबत आहेत आणि आपल्या जहाजाला काही होणार नाही अशी त्याला खात्री वाटायची. एके दिवशी कोळी आपले जहाज समुद्रात घेऊन जात असताना सोसाट्याचा वारा सुटून समुद्रात वादळ आले. त्यामुळे जहाजात पाणी शिरून ते बुडायला लागले. जहाज बुडताना पाहून लक्ष्मण कोळी आणि बाकीचे खूप घाबरले. लक्ष्मणाचेही धैर्य सुटले आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने Swami महाराजांचे स्मरण करून आतुरतेने त्यांचा धावा सुरू केला. स्वामींचे स्मरण करून तो स्वामींना बोलू लागला, हे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ, हे गुरुराया, हे मायबापा, या त्रैलोक्यात एक तुमच्याशिवाय कोणी सहाय्य करणारा नाही. माझ्यावर कृपा करा. तुमचे हे लेकरू मरणाच्या दारापर्यंत पोहोचले आहे. हे जहाज पूर्णपणे बुडाले आहे. कोळ्याचे हे स्वर स्वामींच्या कानावर आले. त्यावेळी Swami महाराज चोळ्याच्या घरी पलंगावर बसले होते. ते एकदम खडबडून उठून उभा राहिले आणि त्यांनी लगेच उजवा हात खाली करून आवेशाने हू हू करत असे म्हणत वर उचलला आणि म्हणाले, लक्ष्मणा, काळजी करू नकोस. भोवरा खूप खोल आहे. तुझ्या नाकातोंडात पाणी गेलं आहे, असे काहीतरी बोलू लागले. तेव्हा तिथे उपस्थितांना समजलं नव्हते. इतक्यात स्वामींनी आपला हात वर घेतला आणि बोलले, लक्ष्मणा, सुटलास रे बाबा. त्या क्षणी Swami माऊलींच्या हातातून पाणी नितळत होते. हा काय चमत्कार आहे हे चोळाप्पाच्याही लक्षात आले नाही. त्याने पाणी चोखून पाहिले तर ते खारट लागले. म्हणून चोळाप्पाने स्वामींना विचारले. तेव्हा Swami महाराज म्हणाले, लक्ष्मणाचे जहाज भोवऱ्यात सापडले होते. ते उचलले आणि किनाऱ्यावर आणून ठेवले. स्वामींच्या बोलण्याचा उलगडा तेव्हा कोणालाच होत नव्हता. बरोबर आठ दिवसांनी लक्ष्मण कोळी आपल्या कुटुंबियांना घेऊन अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला आला. त्याने स्वामींच्या चरणी नतमस्तक झाला. त्यांना नैवेद्य आणि दक्षिणा अर्पण केल्या. तेव्हा समर्थांच्या सर्वांच्या लक्षात आले. Swami माऊलींचीही प्रचिती कळाली. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहा. चला, जो निस्सीम भक्त असतो, जो प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि मनापासून ईश्वर भक्ती करतो, त्याला भगवंताचे शुभाशीर्वाद मिळतातच. जे दिखाऊपणा करतात, अभिमान बाळगतात त्यांनाही भगवंताची कृपा लाभते. मात्र दोन्हीमधील मूलभूत फरक म्हणजे पहिल्या प्रकाशातील मंडळींना मिळणारा भगवंताचा आशीर्वाद शाश्वत असतो आणि दुसऱ्या प्रकारातील मंडळींना लाभणारी कृपा शाश्वत असेलच असे नाही. त्यामुळे ईश्वरचरणी केवळ उपासना, नामस्मरण करत राहणे सोयीस्कर ठरते. श्री स्वामी समर्थ एकदा सेवेकरी मंडळींना घेऊन एळमिली या गावी गेले असताना तिथून परत येताना मुळ मुसळधार पाऊस सुरू झाला होता. त्यामुळे सगळे सेवेकरी तेव्हा काळजीत पडले होते. तेव्हाच Swami मेन्यातून उतरून पायी चालू लागले. पावसामुळे सर्व सेवेकरी मंडळी भिजून चिंब झाली होती. गुडघाभर पाण्यातून वाट काढत सर्व मंडळी दर्ग्याजवळ आश्रयास गेली. थंडीमुळे सगळेजण कुडकुडत होते. त्यात एव एकही गाव जवळपास नसल्यामुळे खाण्यापिण्याची व्यवस्था झाली नाही. तेव्हा मंडळी स्वामींना बोलली, Swami, या पावसामुळे मोठी अडचण झाली आहे. कोठेही कोरडी जागा उरली नाही. तेव्हा काहीतरी मार्ग काढा. तेव्हा Swami उत्तर देत बोलले, तुम्ही वर्जन्याला सांगा आमची जागा सोडून वर्षाव करायला. तुम्ही तेव्हा सेवेकरी मंडळींना तसे सांगताच प पर्जन्याने आज्ञा पाळली. पर्जन्याने स्वामींचे स्थान सोडून इतरत्र वर्षाव सुरू केला. बघा, स्वामींची लीला किती महान आहे. Swami भक्तांनो, Swami म्हणतात, प्रत्येक व्यक्तीसाठी आत्मसन्मानापेक्षा मोठी गोष्ट असूच शकत नाही. ज्या व्यक्तीचा कुठंतरी गेलं तरी अपमान होत असेल, लोक त्यांची अवहेलना करत असतील, त्या व्यक्तीला आतून एवढं खचल्यासारखं होतं की त्याला जिवंतपणीच मेल्यासारखं वाटत असतं. अनेक लोक सांगत असतात, आमचा कोणी आदर करत नाही, ना घरात ना घराबाहेर. Swami म्हणतात, अशा स्थितीत आम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही काय केलं पाहिजे? Swami म्हणतात, महाराज सांगत होते, त्यांना म्हणाले की तुम्हाला पाच गोष्टी सांगणार आहे, त्या तुम्ही जर तुमच्या रोजच्या जीवनात अंमलात आणल्या तर तुम्ही कुठेतरी गेलात तरी जग तुमचा आदर करेल, सन्मान करेल. ज्या व्यक्तीमध्ये या पाच गोष्टी असतील त्या को व्यक्तीचा कोणीही अपमान करणार नाही, नेहमी सन्मान करतील. कारण प्रत्येक माणसाला स्वतःचा आदर करायला आला पाहिजे. Swami म्हणतात, जोपर्यंत तू स्वतःचा आदर करणार नाही तोपर्यंत कोणीही तुझा आदर करणार नाही.
अरे बाळा, आजच्या या काळात लोकांची मानसिकता हीच आहे की एक माणूस म्हणत असतो, मला माझाच खूप राग येतोय, मला आयुष्याचा खूप कंटाळा आला आहे. Swami त्याला म्हणतात, अरे बाळा, अगोदर शांत हो, मला उत्तर दे, तू माझ्या आयुष्यावर प्रेम करतो का? याचे उत्तर तू तुझ्याच मनाला विचार. मला माहीत आहे आता तू म्हणणार, मी माझा आदर कसा करायचा, मी स्वतःवर प्रेम कसं करायचं. त्यासाठी Swami महाराज म्हणतात, तुला तुझ्या जीवनाचे नियम ठरवावे लागतील. जोपर्यंत तू तुझ्या जीवनात नियमानुसार चालणार नाही तोपर्यंत लोक तुझा अपमान करत राहतील. प्रत्येक वेळी तू जे सहन करतोस ना ते अगोदर बंद कर, कारण सहन करण्यात काही महानता नाही. तुला माहीत असलं पाहिजे कोणाला सहन करायचं आणि कोणाला उत्तर द्यायचं, हा समज तुझ्यात आला पाहिजे. प्रत्येक वेळी सहन करणे म्हणजे मूर्खपणा आहे. याचा अर्थ तुला समजतोय का? याचा अर्थ असा होतो की तू प्रत्येक वेळी भांडणच केलं पाहिजे असं नाही. कोणताही टोकाचा निर्णय न घेता समोरच्या माणसाला उत्तर देता आलं पाहिजे. Swami म्हणतात, दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुला जिथे पण हांजी हांजी करावं लागतं तिथे तुम्हाला पैशासाठी किंवा काही पण असो गोष्टींसाठी हात पसरावे लागतात. तुम्ही कोणाच्या मागे वेडे होतात तेव्हा समजावे की स्वतःबद्दल आदर नाही. ते जेव्हा पण कोणी तुमच्यासोबत वाईट व्यवहार करत असेल किंवा तुम्हाला किंमत देत नसतील तर समजून जायचं आणि त्या व्यक्तीपासून लांब राहायचं. मग ती व्यक्ती कितीही जवळची असू द्या, कारण ती व्यक्ती कधीच तुमच्यासाठी उभी राहू शकत नाही. अजून एक म्हणजे तू नेहमी रुबाबात राहिला पाहिजेस, कारण तुला माहीत नाही म्हणून सांगतो, तू राहतो कसा, तुझा पेहराव कसा आहे यावर खूप काही असतं. तू लोकांना बोलतो कसा, तू काय बोलतो, जर या सर्व गोष्टी तुझ्या चांगल्या असतील तर तो व्यक्ती चांगला आहे. आता तुला वाटेल की माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की तू सर्व कपडे, सर्व गोष्टी महागड्या वापरायच्या, पण असं नाही. अरे तुझ्याकडे जे पण आहे त्यात तू किती स्वच्छ आणि टापटीप राहतो याला महत्त्व आहे.
तू स्वतःला ओळखलं पाहिजे आणि पहिलं म्हणजे लोकांच्या चुका काढायच्या बंद कर आणि स्वतःमध्ये सुधार करण्याचा प्रयत्न कर. कुठे बोलायचे, कुठे थांबायचे, कुठे शांत बसायचे हे सगळं तुझ्या हातात आहे. ज्याप्रमाणे तू लोकांच्या पुढे जाशील त्याप्रमाणे लोक तुझ्यासोबत वागतील. आणि पुढचं आहे ते मोठी ध्येय ठेवायची. कारण तू जर तू मोठी ध्येय ठेवली आणि ते पूर्ण करण्याच्या मार्गावर चालला तर लोक तुझी इज्जत करतील. कारण रिकामटेकड्या माणसाची कोणीही इज्जत करत नाही, त्याला सगळे नाकारत असतात. बाकीच्या लोकांचं सोड, पण तू तरी अशा रिकामटेकड्या माणसाची इज्जत करशील का? Swami म्हणतात, तू थोडा विचार कर. जर एखादा माणूस घरामध्ये मोकळ्या नुसता बसून राहिला तर कोण मान देईल का त्याला? या दुनियेत अशा माणसाला मान मिळतो जो व्यक्ती ध्येयाच्या दिशेने काम करत राहतो, त्यामुळे त्याला यश मिळते आणि जरी अपयश आले तरी काही हरकत नाही. तर या होत्या काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या तू आत्मसात केल्या तर नक्कीच तुझा फायदा होईल. जाताना त्या व्यक्तीने स्वामींच्या चरणी नतमस्तक झाला आणि स्वामींची माफी मागितली आणि यापुढे चांगल्या गोष्टी आत्मसात करण्याचा संकल्प केला.